एक ते अठरा म्हणजे हा जो आमचा प्रवास आहे, या प्रवासामध्ये आमची किती प्रगती आहे याचा आपण अभ्यास करायचा आहे. सर्व सुरुवातीला सरांनी हेही सांगितले की लोक पहिल्यांदाच मतदान करत होते, साक्षर नव्हते किंवा एकूणच मतदान कसं केलं पाहिजे त्याविषयी थोडासा संभ्रम होता, मतदान करण्याविषयी तेवढी जनजागृती झाली नव्हती वगैरे वगैरे. पण तरीही सेहेचाळीस पॉईंट समथिंग झालं, म्हणजे सेकंड क्लासमध्ये आपण आलो पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये. आता तर आपण मेरिटमध्ये यायला पाहिजे होतो अठराव्या लोकसभेमध्ये, पण असं झालं का? असं नाही झालं. आपलं हार्डली मतदान सदुसष्ट टक्के झालं आहे. अठराव्या लोकसभामध्ये आपलं मतदान किती टक्के झालं आहे? सत्तरच्या आपण खाली आहो, म्हणजे आपण अजून डी टी सुद्धा मिळवली नाही. म्हणून सगळ्यांनी यावर विचार करण्याची गरज आहे. सरांनी तुम्हाला आवाहन केलं आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये भाग घ्यायचा आहे. माझं असं म्हणणं आहे, प्रत्येक निवडणुकीमध्ये आपण मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे, कारण की तो आपल्याला प्राप्त झालेला अधिकार आहे. हा अधिकार जर आपण बजावणार नसू तर मग हे अधिकार काय कामाचे? अधिकार कशासाठी असतो? अधिकार हा बजावण्यासाठी असतो. म्हणून आपल्याला मिळालेल्या अधिकाराचा पुरेपूर वापर करा. आता या निमित्तानं मला तुम्हाला प्रश्न करायचा आहे. सरांनी निवडणुकीविषयी सांगितलं आहे. माझा प्रश्न असा आहे की कुणाला असं वाटतं की मी खासदार व्हावं? असं एखाद्याला वाटत असेल ना की सरांनी निवडणुकीविषयी माहिती सांगितली तर मी खासदार होणार, आहे का कोणी? असेल तर त्याला खूप खूप शुभेच्छा आहे. आता या निमित्तानं आपण कसा विचार केला पाहिजे म्हणून एक गोष्ट थोडीशी तुम्हाला सांगतो. तुम्ही प्रणव मुखर्जीचं नाव ऐकलंय? प्रणव मुखर्जी कोण होते? प्रणव मुखर्जी प्रणव मुखर्जी आपल्या भारताचे राष्ट्रपती होते, भारतरत्न होते आणि बऱ्याच मंत्रालयाचा त्यांनी कारभार पण पाहिला आहे. हे जे प्रणव मुखर्जी आहे ना, या प्रणव मुखर्जींनी एक प्रसंग पाहिला. प्रसंग तुम्हाला सांगतो. प्रसंग असा होता की त्यावेळेस असणारे जे राष्ट्रपती आहे, हे राष्ट्रपती बग्गीतून जात होते. कशातून? बग्गीमधून. बग्गी म्हणजे काय? बग्गी म्हणजे ज्याला घोडे जुंपलेले असतात ती बग्गी, ज्याला घोडे जुंपलेले असतात ती बग्गी. आणि प्रणव मुखर्जी लहान होते, त्यांनी पाहिले की अरे बग्गीतून राष्ट्रपती चालले आहे आणि त्यांच्यासोबत त्यांची बहीण होती, त्यांच्यासोबत त्यांची बहीण होती. प्रणव मुखर्जी असं म्हणाले की मला या बग्गीचा घोडा व्हायला आवडेल, मला या बग्गीचा घोडा व्हायला आवडेल. या कशा करता? कारण की मी राष्ट्रपतीला घेऊन जाईल.
कारण की काय, मी राष्ट्रपतीला घेऊन जाईल. त्यांच्या बहिणींना सांगितलं की स्वप्न बघायचीच आहे तर घोडे बनण्याचं नाही बघायचं, स्वप्न कोणतं पाहिलं पाहिजे, मी राष्ट्रपती होईल असं स्वप्न पहा, मी राष्ट्रपती होईल असं स्वप्न पहा. आणि बघा पुढे काय झालं. प्रणव मुखर्जी खरंच भारताचे राष्ट्रपती झाले. म्हणून आपण स्वप्नही चांगले पाहिले पाहिजे. आपण जर स्वप्ने पाहणार असू, मी गाढव होईल, मी कोल्हा होईल, मी कुत्रा होईल, तर अशी स्वप्न पाहणं बंद करा. मोठं जर व्हायचं असेल तर आपण मोठी स्वप्न पाहिली पाहिजे. आता या सरांविषयी आता आपण इथे थांबूया. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पंधरा ऑगस्टला आपण एका योजनेची घोषणा केली होती, झाडे लावा पैसे कमवा. झाडे लावा पैसे कमवा या उपक्रमामध्ये किती विद्यार्थ्यांनी भाग घेतला? त्या नवले मॅडम आपले जे भूगोल विभाग प्रमुख आहे त्यांच्याकडे आपली नावं द्यायची आहे, आपला फोटो द्यायचा आहे झाडासोबत असलेला. किती जणांनी दिलेत? अजूनही वेळ गेली नाही, अजूनही वृक्षारोपण करा आणि तो फोटो सर मॅडमकडे काय करा, तुम्ही पाठवा किंवा द्या. झाडे लावा पैसे कमवा. ठीक आहे. आता दुसरा उपक्रम मी तुम्हाला अजून एक चांगला सांगतो. एक ऑक्टोबरला आपण ऐच्छिक रक्तदाता दिवस म्हणून साजरा करतो. ऐच्छिक रक्तदाता दिवस एक ऑक्टोबर. आता या एक ऑक्टोबर पर्यंत मला काय करायचं आहे तो टास्क मी तुम्हाला देतो. एक ऑक्टोबर पर्यंत काय करायचं आहे आपल्याला, एक विद्यार्थी एक रक्तदाता, एक विद्यार्थी एक रक्तदाता आपल्याला काय करायचं आहे, जमवायचं आहे. एक विद्यार्थी एक रक्तदाता. काही जणांना रक्तदान करण्याची भीती वाटते, काही जणांना रक्तदान करण्याची भीती वाटते, पण भीती बाळगण्याचं काही कारण नाही. मी स्वतः एकोणीस वेळेस रक्तदान केलं आहे. म्हणजे माझ्या शरीरातून एकोणीस गुणिला अडीचशे असं पकडा, म्हणजे चार पाच लिटर रक्त मी माझ्या शरीरातून दिलं आहे. काही झालं का? काही नाही झालं. उलट आपलं शरीर इतकं चांगलं आहे की आपलं अर्धा लिटर जरी रक्त वाया गेलं ना, असं आपण चिरलं आणि असं अर्धा लिटर जर रक्त वाया घालवलं तर आपल्याला काहीच होत नाही. इतकं आपलं शरीर चांगलं आहे. आणि हे रक्त खूप ठिकाणी खूप जणांना, गरजवंतांना, रक्त कोणाला जातं? फक्त गरजवंतांनाच जातं. असं कोणी आपण म्हणतो का एक कप चहा घे त्यासारखं एक बॉटल रक्त घे, असं होत नाही. म्हणून रक्तदान करा, आपल्याला जमत नसेल तर एक रक्तदाता आणा. याची मेश्राम सर कशी व्यवस्था करायची ते नंतर पाहू, आपण त्याची नोंद घेऊ. कारण की को करिक्युलर ॲक्टिव्हिटीजमध्ये तुम्हाला आम्हाला मार्क्स द्यायचे आहे. हे मार्क्स देत असताना काही तर आपल्याला मापदंड लावावा लागेल की नाही? हा मापदंड आपण लावूया. एक ऑक्टोबरसाठी तुमचा टास्क आहे, एक विद्यार्थी एक रक्तदाता. सरांनी अजून एक गोष्ट फार चांगली सांगितली की आपला भारत देश विविधतेनं नटलेला आहे, वेगवेगळ्या धर्माचे पंथाचे लोक आपण एकोप्यानं आनंदानं राहतोय. या भगिनी निवेदितामध्ये आपल्याकडे अकरावीचे विद्यार्थी आहे, आपल्याकडे बारावीचे विद्यार्थी आहे, आपल्याकडे पार्ट वनचे आहे, आपल्याकडे सेकंड इयरचे आहे, आपल्याकडे पी जीचे आहे, आपल्याकडे आर्टचे आहे, आपल्याकडे कॉमर्सचे आहे, आपल्याकडे सायन्सचे आहे, आपल्याकडे एम कॉमचे आहे. सगळेच विद्यार्थी आपल्याकडे इथे समूहात बसले आहे. मग सरांनी जे सांगितलं आहे की विविधतेनं नटलेला हा जो भारत देश आहे, आमचा नऊ ते दहा हा जो आजचा टास्क आहे हाही विविधतेनं विविध विद्यार्थ्यांनी नटलेला काय आहे वर्ग आहे. आपण सगळ्यांनी त्याचा आनंद घेतला पाहिजे, आपण सगळ्यांनी शांत राहिलं पाहिजे. कार्यक्रम कोणासाठी आहे? तुमच्यासाठी. आता आमचे सगळे प्राध्यापक आज मागे बसले आहे. तुम्हाला बरं वाटेल का की सगळ्या प्राध्यापकांना आम्ही असं बसवतो आणि मग ते तुमच्यावर लक्ष ठेवतील? तुम्ही स्वतः प्राध्यापक बना, आपले आपण विद्यार्थी आपलेच प्राध्यापक असं करा. म्हणून चूप राहण्याची, शांत राहण्याची, ऐकून घेण्याची व्यवस्था आपणच आपली केली पाहिजे. आपला शेजारी जर आपल्याशी बोलत असेल तर आपण त्याला थांबवलं पाहिजे. आपला शेजारी जर आपल्याशी बोलत असेल तर आपण काय केलं पाहिजे? त्याला थांबवलं पाहिजे की नाही, केव्हा बोल, केव्हा कार्यक्रम संपल्यानंतर, केव्हा कार्यक्रम संपल्यानंतर. म्हणून चला आपण सगळेजण शनिवारचा या अनुषंगानं काय करूया, आनंद घेऊया आणि काहीतरी केल्याचं पुण्य कमवूया. Thank you.